नमस्कार, मी कॉम्रेड राजू देसले, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटना राज्याचा अध्यक्ष, आयटक या कामगार संघटनेचा राज्य सहसचिव राज्य सचिव म्हणून काम पाहतो. कामगार कर्मचारी कृती समिती, संयुक्त कृती समिती महाराष्ट्राचं सहसमन्वयक या नात्याने आणि आयटक या कामगार संघटनेच्या सर्व युनियनच्या वतीने आपल्याला आव्हान करतो की नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशामध्ये देशव्यापी आंदोलन संप पुकारण्यात आलेला आहे. हा संप, हे आंदोलन कशासाठी हे आपण समजून घेतलं पाहिजे. केंद्र सरकारने शंभर वर्ष कामगार कष्टकऱ्यांनी लढा देऊन केलेले जे कायदे आहेत ते चार श्रमसंहितामध्ये परिवर्तित करून कामगार कष्टकऱ्यांनी मिळवलेले अधिकार, हक्क मोडीत काढण्याचा डाव केंद्र सरकारने केलेला आहे. त्या श्रमसंहिता त्वरित रद्द कराव्यात अशी प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये काम करणारे सर्व जे कंत्राटी मानधनावर काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या ह्या देशामध्ये खूप मोठी आहे. सफाई कामगार आहेत, सर्व विभागात कंत्राटी आणि मानधनावर काम करणारे या सर्वांना किमान वेतन तीस हजार रुपये मिळाला पाहिजे, सामाजिक सुरक्षा मिळाला पाहिजे, ही महत्त्वाची मागणी या संपामध्ये आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं, कष्ट केले त्यांना संपूर्ण सर्व कर्मचाऱ्यांना जगण्याइतकी पेन्शन, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक असतील तर त्यांना नऊ हजार रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह मिळाली पाहिजे आणि सर्वांना जगण्याइतकी पेन्शन ही सामाजिक सुरक्षा या देशातल्या सरकारने दिली पाहिजे, ही एक महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. त्याचप्रमाणे कंत्राटीकरण करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खाजगीकरण करण्याचा जे डाव चालला आहे, बँक, एल आय सी, वीज आणि सर्व क्षेत्रामध्ये जे खाजगीकरण सुरू आहे हे सर्व खाजगीकरणाची प्रक्रिया त्वरित थांबवावी ही एक महत्त्वाची मागणी आहे. या महाराष्ट्रात देशामध्ये जे रिक्त पदं आहेत ते सर्व रिक्त पदे हे भरण्यात यावीत आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा ही एक महत्त्वाची मागणी याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे जो जो काम करतो या देशासाठी, आपापल्या विभागासाठी, त्या काम करणाऱ्या प्रत्येक कामगार कर्मचारी, योजना कर्मचारी सर्वांना सामाजिक सुरक्षा दिली पाहिजे ही एक महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. त्याचप्रमाणे या देशामध्ये बांधकाम कामगार असतील, घरकामगार असतील, या सर्वांना जे जे असंघटित क्षेत्रात काम करतात, फेरीवाले असतील, पॉवरलूम कामगार असतील, या सर्वांना सोशल सिक्युरिटी दिली पाहिजे, यांचे मंडळच उभारली पाहिजेत, प्रत्येकाला सामाजिक सुरक्षा मिळेल अशा प्रकारचे धोरण केंद्र आणि राज्य सरकारने राबवावे अशा प्रकारची मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. या देशामध्ये अंगणवाडीच्या कर्मचारी असतील, आशा आहेत, गटप्रवर्तक आहेत, त्याचप्रमाणे अंशकालीन स्त्री परिचर असतील, त्याचप्रमाणे इतर उमेदचे कर्मचारी असतील, या मोठ्या प्रमाणामध्ये महिला कर्मचारी या देशामध्ये कंत्राटी आणि मानधनावर राबवून घेतलं जातं. त्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी विशाखा कमिट्या तयार करण्यात याव्यात, त्या सर्वांना कर्मचारी दर्जा मिळावा, ही एक महत्त्वाची मागणी या संपाच्या निमित्ताने करत आहोत. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची युनियन रजिस्ट्रेशन करायची असेल, पंचेचाळीस दिवसाच्या आत त्या युनियनचं रजिस्ट्रेशन मिळायला पाहिजे. त्याचबरोबर या देशामध्ये सर्व कामगार कष्टकऱ्यांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे, ही एक महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. औद्योगिक कामगारांसाठी ज्या पद्धतीने धोरण घेतलं पाहिजे, ई एस आय असेल, पी एफ असेल, याची सगळ्यांना लागू केला पाहिजे. किमान वेतन या देशामध्ये तीस हजार रुपये सर्वांना मिळायला पाहिजे, ही महत्त्वपूर्ण मागणी या संपामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या संपाला शेतकरी संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून सर्व शेतकरी संघटनांच्या जे मागण्या आहे की हमीभावाचा कायदा करा, एम एस पीचा कायदा करावा, ती मान्य झाली पाहिजे. कारण देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण वाढतं आहे. आसमानी आणि सुलतानी सर्व संकटामुळे शेतकरी अडचणीत आहेत, ती सुद्धा मागणी या संपाच्या निमित्ताने करत आहोत. या देशातल्या कंत्राटी काम करणाऱ्या सर्व कामगार कर्मचारी, त्याचप्रमाणे योजना कर्मचारी, औद्योगिक कामगार, बँक, एल आय सी या सर्व कामगार कष्टकऱ्यांच्या मागण्या या संपाच्या निमित्ताने केलेल्या आहेत. आणि म्हणून हा संप एक देशामध्ये सर्व जनतेला सोबत घेत महागाईच्या विरोधातला हा सर्व लढा आहे. त्याचप्रमाणे जगण्यासाठी आम्हाला किमान वेतन द्या, ही महत्त्वाची मागणी आहे. आणि या देशामध्ये कष्टकऱ्यांसाठी करण्यात आलेले कामं, सर्व कायदे याची अंमलबजावणी झाली पाहिजे, रिक्त पदे भरले पाहिजेत. या सर्व मागण्यांसाठी अकरा देशव्यापी मागण्या आहेत. प्रत्येक संघटना आपापल्या मागण्या घेऊन स्वतंत्र निवेदनं उद्याच्या दिवसात देणार आहोत. आणि या देशातला कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज हा देशभर उद्या आपण रस्त्यावर उतरून या सरकारला आपल्या मागण्यांद्वारे आपण मांडूया आणि या देशात कष्टकऱ्यांचा आवाज हा प्रथम स्थानी आला पाहिजे. जात धर्मावरचे भांडणं लावून या देशातलं केंद्र आणि राज्य सरकार मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून या देशातली संपत्ती विकण्याचं जे चाललेलं आहे, खाजगीकरणाच्या नावाने जी प्रक्रिया सुरू आहे, कंत्राटीकरण आणि मानधनावरती शोषण करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे, या सर्वांच्या विरोधातला हा संपूर्ण आपला लढा आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपण पाहत आहोत, आशा गटप्रवर्तकांना सहा सहा महिने किमान वेतन त्यांचं मा मानधन मिळत नाही आहे. अंशकालीन स्त्री परिचारांना तीन हजार रुपये अल्प मानधनावर राबवून घेत आहेत. हे सर्व शोषण करणारी यंत्रणा केंद्र आणि राज्य सरकार आहे. याच्या विरोधात आपण एकत्र येऊया, लढूया आणि उद्या आपण आपापले संघर्ष करत मूलभूत अकरा मागण्या आणि आपापल्या संघटनांच्या मागण्या घेऊन संघर्षाला साथ देऊया अशा प्रकारचं आवाहन करतो. ग्राम रोजगार सेवक, मनरेगा कर्मचारी यांना सुद्धा सरकारने आश्वासन दिलं, परंतु पूर्तता नाही. म्हणून ग्राम रोजगार सेवकांना त्वरित राज्य सरकारने ऑक्टोबर महिन्यामध्ये काढण्यात आलेल्या जी आरची अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्वरित त्यांना त्यांचा मोबदला आणि फरक रक्कम मिळायला पाहिजे. स्त्री परिचारांना दहा हजार रुपयाचा प्रस्ताव आहे तो मंजूर करण्यात आला पाहिजे. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तो त्वरित मंजूर करण्यात आला पाहिजे. आशाताईंचं वय साठ वर्ष सेवानिवृत्तीचं केलेलं आहे ते पासष्ट वर्ष करण्यात यावं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन आपण रस्त्यावरती उतरत आहोत आणि म्हणून सगळ्यांनी साथ द्यावी. आपण या देश घडवण्यासाठी सर्व कष्ट करतो. आपला अधिकार मागण्याचा आपल्याला अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी, कामगार शेतकरी वाचवण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरूया, आपल्या हक्कासाठी लढूया असं आवाहन आयटकच्या वतीने मी करत आहे. आणि सर्व कामगार कष्टकऱ्यांनी, शेत सर्व विभागातल्या कामगारांनी, कर्मचाऱ्यांनी, योजना कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन जगण्याचा हक्क, रोजगाराचा हक्क, किमान वेतनाचा हक्क, पेन्शनचा हक्क या सर्व लढ्यासाठी साथ द्यावी आणि उद्या संपूर्ण देशभर राज्यभर होणाऱ्या आंदोलनामध्ये आपणही सहभागी व्हावं असं कळकळीचं आवाहन आयटक महाराष्ट्राच्या वतीने करत आहोत. तरी आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आयटक जिंदाबाद, कामगार कष्टकऱ्यांची एकजूट जिंदाबाद, शेतकरी कामगार एकजूट जिंदाबाद. धन्यवाद.